त्रास देणाऱ्या लोकांना हँडल करायचे 8 प्रभावी उपाय एकदा नक्की बघा. मानव स्वभाव हा अत्यंत गुंतागुंतीचा, रंगीबेरंगी आणि कधीकधी विस्कळीत वाटणाऱ्या धाग्यांनी विणलेला असतो. आपण जिथेही जातो, ज्या समाजात राहतो, त्या समाजात विचारांची विविधता जितकी दिसते तितकीच वृत्ती, स्वभाव, हेतू आणि ऊर्जा यांच्यातही फरक दिसून येतो. काही लोकांचा सहवास ताजेतवाने करणारा, उमेद देणारा आणि मनात सकारात्मकतेची दिशा निर्माण करणारा असतो, तर काहींचा सहवास थकवणारा, त्रासदायक आणि मनाला जखम करणारा असतो. जीवनाच्या प्रत्येक वळणावर, कार्यक्षेत्रात, नात्यांमध्ये, सामाजिक संबंधांमध्ये किंवा अगदी घराच्या चार भिंतीतही अशा व्यक्तींचा सामना करणे अनेकांना अपरिहार्य ठरते. त्रास देणारी माणसे ही आपली निवड नसते, पण त्यांच्याशी कसे वागायचे ही मात्र पूर्णपणे आपली निवड असते. आणि हाच निवडीचा बिंदू म्हणजे परिपक्वतेकडे नेणारा पहिला पाऊल. अशा लोकांशी सामना करताना सर्वप्रथम आपण शिकायला हवे ते म्हणजे त्यांना टाळून समस्या मिटत नाही. किती दिवस, किती प्रसंग आणि किती ठिकाणे आपण टाळणार? एक ना एक दिवस त्याच व्यक्तीसमोर आपल्याला उभे राहावेच लागणार. म्हणून पळ काढण्यापेक्षा सामोरे जाणे ही एक मानसिक तयारी असते. अनेकदा आपण एखाद्या व्यक्तीबद्दल मनात एक पूर्वानुभव तयार करून ठेवतो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही Sri Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
ती व्यक्ती जे काही बोलेल ते आपल्याला त्रास देणारेच असेल हे आपल्याला आधीच ठाऊक असते. ही पूर्वतयारीच आपल्या संरक्षण कवचासारखी कार्य करते. कोणी काही बोलेल याआधीच याच्याकडून चांगले अपेक्षित नाही हे मनात ठसवल्यावर त्याचे शब्द आपल्याला हलवून सोडू शकत नाही. तो बोलून गेला तरी मनाच्या कोप्यात एक आवाज उमटतो, हेच तर अपेक्षित होतं. आणि यातूनच मनाची स्थिरता वाढू लागते. अशा लोकांशी संवाद करायचा तर केवळ गरजेपुरताच. त्यांच्या वर्तनाला जास्त महत्त्व दिले तर त्यांच्या विषारी शब्दांचा परिणाम मनावर होऊन बसतो. जिथे गरज नाही तिथे बोलण्याची आवश्यकता नाही. कधीकधी फक्त हो, ब्र, ठीक, अच्छा एवढ्याच शब्दांत प्रतिक्रिया द्यावी. जेवढा आपण उत्साह दाखवू तेवढा त्यांना बोलण्याचा, टोचण्याचा आणि त्रास देण्याचा अवकाश मिळतो. त्यामुळे कमीत कमी संवाद ही देखील एक रणनीतीच असते. एका अर्थाने हे त्या व्यक्तीच्या नकारात्मकतेविरुद्ध उभारलेलं शांत शस्त्र असतं.
लहरी आणि विचित्र वागणारी लोकही बहुतेक वेळा आपली ऊर्जा शोषून घेतात. त्यांच्यावर टीका केल्याने किंवा सतत त्यांच्याबद्दल बोलल्याने त्यांची शक्ती वाढते, आपली कमी होते. मनाला ज्या गोष्टीला वजन देता ती गोष्ट मन व्यापून टाकते. कोणीतरी चुकीचं वागलं म्हणून त्याचाच सतत विचार करत बसलो तर आपली मनःशांती पूर्णपणे ढासळते. त्यांच्या वागण्याचा राग, संताप, चिडचिड मनात खोलवर मूळ धरू लागतो आणि त्यातून निर्माण होणारे विचार आपल्या मेंदूला सतत त्रास देऊ लागतात. आपण इतरांना सांगत राहतो, त्यांच्यातून मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करतो की मी योग्य आणि तो चुकीचा. पण प्रत्येक वेळी आपले मन हलके झाले तरी कुठेतरी एक न संपणारी पोकळी उरते. काही लोकांचे एक चमत्कारिक कौशल्य असते, आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवणे. त्यांच्या समोर एखादी हळवी भावना दाखवली की ते त्या क्षणाचा गैरवापर करण्यास अजिबात मागेपुढे पाहत नाहीत. म्हणून अशांसमोर आपले दुःख, आपली कमकुवत बाजू, आपल्या आयुष्यातील अडचणी किंवा आपले जिव्हाळ्याचे संबंध याबद्दल बोलणे टाळावे. ते आपली गोष्ट ऐकताना जरी सहानुभूती दाखवत असतील तरी योग्य वेळी तेच मुद्दे उलट आपल्या विरुद्ध वापरले जातात. अशा व्यक्तींसाठी तुमच्याशी जवळीक ठेवणे हा उद्देश नसतो, तुम्हाला मानसिकदृष्ट्या अस्थिर करणे हा असतो. त्यामुळे अशा लोकांपुढे आपण शांत दिसलो पाहिजे, मजबूत दिसलो पाहिजे, आत्मविश्वासपूर्ण दिसलो पाहिजे. जरी मनात कितीही वादळ धुमाकूळ घालत असली तरी चेहऱ्यावर शांततेचा मुखवटा ठेवणे गरजेचे. त्यांना कळायला नको की आपण कोणत्या प्रसंगात अडकलो आहोत, कारण त्याच क्षणी ते तुम्हाला आणखी खोलवर टोचू लागतात. मनाची एक खास प्रवृत्ती असते, ज्या गोष्टीचा विचार आपण करतो, ज्या कल्पना आपण मनात ठेवतो, त्याच गोष्टी मनावर सत्ता गाजवू लागतात. जर नकारात्मक माणसांचा सतत विचार केला तर मनही नकारात्मकतेच्या साच्यात अडकते. तणाव वाढतो, चिडचिड वाढते, झोप कमी होते, भावनांचा गोंधळ उडतो आणि मनाची ऊर्जा कोसळत जाते. त्यामुळे मनाला दुसरी दिशा देणे महत्वाचे. संगीत, वाचन, व्यायाम, कला शिकणे, प्रवास अशा प्रवाहात मनाला गुंतवले की नकारात्मक विचारांचे ओझे हलके होते. अशा लोकांना आपल्या मनावर हुकूमत चालवू देण्यापेक्षा मनाला सुंदर गोष्टींची सवय लावली की मन स्वतःच बलवान होऊ लागते. कधीकधी अशा लोकांचे वागणे आपल्याला एक मोठा धडा शिकवते, कसे नसावे. ज्या लोकांकडून आपल्याला सर्वाधिक त्रास होतो त्यांनाच एका अर्थाने धन्यवाद द्यायला हवेत, कारण ते आपल्याला सांगतात की अपमानित करणाऱ्या पद्धतीने वागणे कसे चुकीचे आहे. ते शिकवतात की दुसऱ्याचा आदर कसा महत्त्वाचा आहे. ते शिकवतात की एखाद्याच्या भावनांचा विचार न करता बोलणे किती घातक असते. ज्यांनी आपल्याला त्रास दिला तेच नकळत आपल्या व्यक्तिमत्वाच्या शिल्पात एक कोरगी करत असतात. अशा कटू लोकांची उपस्थिती आपले व्यक्तिमत्व अधिक परिपक्व करते. आपल्या आयुष्यात मर्यादा असणे अत्यंत महत्त्वाचे. मी इथपर्यंत सहन करेन, पण यापुढे नाही, अशी लक्ष्मणरेषा आपण स्वतःसाठी काढली पाहिजे. कारण मर्यादा नसलेल्या नात्यात मन सतत तडकत राहते. एक वेळ येते की आपणच स्वतःला हरवतो. त्यामुळे मनाभोवती एक मानसिक कुंपण आवश्यक असते. हे कुंपण म्हणजे आपल्या भावनांचे रक्षण करणारी भिंत. ज्यांच्याशी नातं दूरचं असेल त्या व्यक्तींशी शारीरिक अंतर ठेवणं शक्य होतं, पण ज्यांच्याशी आपला रोजचा संबंध असतो, घरातील किंवा नात्यांतील लोक असतात, त्यांच्यापासून दूर जाणं शक्य नसतं. अशावेळी मानसिक अंतर ठेवणं हीच किल्ली असते. अपेक्षा न ठेवणे, जास्त खोलवर न गुंतणे, फक्त आवश्यक तेवढंच बोलणे, त्यांची मते मनावर न घेणे. हळूहळू त्यांनाही उमजते की तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या पलीकडे गेले आहात. कधीकधी मात्र आपणच चुकत असतो. आपल्या स्वभावातील अतिसंवेदनशीलता किंवा अहंकारही काही वेळा नात्यांमध्ये अडथळा निर्माण करतात. काही लोकांना साधी गंमतही अपमानासारखी वाटते. काही जणांना कोणाचेही मत मान्य नसते. काहीही बोलले की आपणच बरोबर अशी वृत्ती असते. म्हणून स्वतःचेही आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. इतरांनी दुखावले म्हणून त्यांच्या दोषांची यादी करण्यापेक्षा स्वतःचे दोष तपासणे अधिक आवश्यक आहे. हे आत्मपरीक्षण केल्यावरच आपली भावनिक परिपक्वता वाढते. शेवटी एक गोष्ट खरी, जगातील प्रत्येक व्यक्ती आपण बदलू शकत नाही, परंतु स्वतःची प्रतिक्रिया, स्वतःचे मन आणि स्वतःची मानसिक शक्ती मात्र आपण बदलू शकतो. त्रास देणाऱ्या लोकांची संख्या नेहमीच जास्त असेल, पण त्यांना हाताळण्याची, त्यांच्यापासून स्वतःचे रक्षण करण्याची आणि त्यांच्यापासून शिकण्याची कला अवगत केली तर अशा लोकांचा प्रभाव आपल्या जीवनावर फारसा राहत नाही. आपण स्थिर राहतो, मजबूत राहतो आणि आपल्या आनंदाचे नियंत्रण स्वतःच्या हातात ठेवतो. मनाच्या चिखलात अडकता कमळासारखे उमलणे हीच खरी कला. आजूबाजूला कितीही गोंधळ, कितीही नकारात्मकता असली तरी मन शांत ठेवून, भावनांना सुबक दिशा देऊन आणि स्वतःचे रक्षण करीत स्वतःची वाढ करत राहणे हेच जीवनाचे खरे सौंदर्य आहे.